तोंडाची चव वाढवणाऱ्या चटण्यांपैकी अशी ही एक जवसाची चटणी. ही चटणी आपल्या केसासाठी उपयुक्त असते, आपल्या त्वचेसाठी उपयुक्त असते आणि जेवणाची तर रंगत वाढवतेच. अशी ही बहुगुणी चटणी. या चटणीसाठी मी इथं दोन वाट्या जवस घेतलं आहे, पाव वाटी लाल तिखट घेतलं आहे, पाव वाटी तीळ घेतलं आहे, दोन चमचे जिरं घेतलं आहे आणि बारा ते पंधरा लसणाच्या कुड्या घेतल्या आहेत. आता यासाठी कढई ठेवली आहे तापत, ती तापली की त्याच्यात जवस घातले, ते चटचट करेपर्यंत ते जवस चांगलं भाजले आणि एका ताटलीत काढून घेतले. आणि त्याच कढईत जरा तीळ टाकलं, तेही चांगलं जरा भाजलं की मग त्यात जिरं घातलं. हे दोन्ही चांगलं भाजलं की त्या ताटात काढून घेतले. कढईत थोडंसं तेल घालून त्यात त्या लसणाच्या कुड्या घातल्या, त्या भाजल्या की त्याच्यात कढीपत्ता घातला आणि ते सगळं साहित्य एकत्र केलं, त्याच्यात लाल तिखट घातले आणि मीठ घातले. हे सगळं साहित्य मिक्सरला बारीक करून घेतले आणि ही तर झाली आपली जवसाची चटणी तयार. आता इथं आपली खमंग अशी जवसाची चटणी तयार झाली.